नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
राजारामपुरी पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. गांजा विक्री करणाऱ्या दोन भामट्यांना अटक करून पाच लाख सहाशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल केला जप्त. राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सचिन चंदन यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या नुसार पोलीस पथकानं राजाराम तलाव येथे सापळा रचून एक स्विफ्ट कार पकडली. या कारची झडती घेतली असता डिक्कीमध्ये नऊ किलो एकशे शहाऐंशी ग्राम वजनाचा गांजा सापडला. याबद्दल कारमधील दोघांकडे विचारपूस केली असता त्यांनी आपली नावं शमशद बरेज रियाज मुजावर वय पंचवीस, जियाउर रेहमान रियाज मुजावर वय बावीस अशी सांगितली. हा गांजा विक्री करण्यासाठी घेऊन जात असल्याचं कबूल केलं. या दोघांकडून पोलिसांनी कार, गांजा व मोबाईल असा एकूण पाच लाख सहाशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, उपनिरीक्षक सचिन चंदन, दत्तात्रय भोजने, सचिन देसाई, विशाल शिरगावकर, संदीप सावंत, नितीश बागडी, अमोल पाटील, सचिन पाटील, तरन्नुम चौगुले, सुरेश काळे, दीपक येडगे, राजू ताटे व सायबर पोलीस ठाण्याचे अजय सावंत यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.